आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये दोन बीट असून या दोन बीटामध्ये खुलताबाद आणि गदाना हे दोन बीट आहे. या दोन बीटामध्ये गदाना बीटाने निर्विवाद वर्चस्व मिळवलं असून त्यामध्ये विशेषतः गदाना प्राथमिक शाळा व गोळेगाव प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांनी अ, चांगल्या प्रकारे खेळ करून सनी एका खेळाडू वृत्तीने खेळ खेळून सनी अ, निर्विवाद वर्चस्व मिळवलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सर्व विजयी अ, खेळाडूंना जिल्हास्तरीय अ, क्रीडा स्पर्धेसाठी आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
खुलताबाद तालुकास्तरीय स्पर्धा श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुकुल विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सकाळी साधारणतः अकरा वाजता सुरू झाल्या. या स्पर्धेसाठी अ, छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडम, अ, विस्ताराधिकारी सावळे मॅडम, गट शिक्षणाधिकारी केवट साहेब, गट विकास अधिकारी सन्माननीय नाईक साहेब, अ, जिल्हा परिषदेचे सन्माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी भोकरे साहेब यांची उपस्थिती या स्पर्धेसाठी लावली लाभलेली आणि या स्पर्धा अगदी आनंदामध्ये केवट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आनंदात पार पडल्या आणि विजयी खेळाडूंसाठी जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी जे खेळाडू विजयी झालेले आहे त्यांच्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.